कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
आमदार निलेश राणे यांनी मागणी केलेल्या मामा वरेरकर नाट्यगृहाच्या सुशोभीकरणासाठी दहा कोटी निधी देऊ अशी ग्वाही सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी मालवण येथे बोलताना दिली. पाहूयात.
ज्या वेळेला आम्ही हा कार्यक्रम करतोय तेव्हा मामा वरेरकरांचं नाव हे आम्हाला त्या ठिकाणी संपूर्णता लक्षात आहे. नाटककार, भाषाकार, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक परिवर्तनामध्ये चळवळीत उभा राहणारा कार्यकर्ता, सामाजिक परिवर्तनासाठी नाट्य निर्मिती करणारे या मामा वरेरकरांच्या सभागृहाची ही अवस्था मला निलेश तुम्ही मांडली. मला पण दुःख आहे. काय तोंडाने मी महाराष्ट्रावर जाऊन सांगू की मी सांस्कृतिक विभागाचा कार्यमंत्री आहे आणि याच कला, नाट्य, संगीत, लोककला, लोकनृत्य याला पुरस्कार मिळावा, पुरस्कृत करावे म्हणून नाट्यगृह उभारण्याचं माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून तुम्ही जी मागणी केली की याला एक अद्ययावत नाट्यगृह करायचं आहे, मी तर म्हणतो तुम्ही पाच कोटीची मागणी केली. मी तर बैठकीचा आदेश तुमच्या समोरच या ठिकाणी लिहिले. एसी पण गारेगार हवा, पंख्याची गरज नको, पण लावा असा वाटला तर आवाज करणारा नाही, हवा देणारा हवा. संजय राऊत नको, आवाज करणारा. आणि म्हणून त्याबरोबर आमच्या इथं ठिकाणी पूर्ण व्यवस्था हवी, पण नगर परिषदेची मदत आहे. कोकणात एखादा प्रस्ताव द्यायचा तर जागा, जागेचा मालक, जागेची व्यवस्था, कलेक्टर साहेब, ही जबाबदारी तुमची आहे. आणि माझा तर प्रस्ताव राहील, जर पालकमंत्र्यांना, आमदारांना, आमच्या मंडळींना जर योग्य वाटत असेल तर अद्ययावत नाट्यगृहाबरोबर आम्ही नवीन योजना सुरू केली आहे. नाट्यगृहात नाटकं तर दाखवू, बरेचदा शुक्रवार, शनिवार, रविवार होतात, पण बाकीच्या दिवशी सिनेमागृह सुद्धा दाखवू, डॉल्बी सभागृह सुद्धा करू, नवीन साऊंड व्यवस्था करू. पाच कोटी काय दहा कोटी खर्च झाले तरी आपण ते करू. तर कुठेतरी राज्यभर जाऊन सांगेन की मंत्री आहे म्हणून तालुक्यातच नाही, तर रंगशाळा माझ्याकडे बरं आहे मतदारसंघात, पण इथे हवं. आणि म्हणून या सुद्धा योजनेला गती मिळावी हेच कार्य आम्ही करू. तारा राणे यांच्या नावाने एक महानाट्य.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.